शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहापूर शहर शाखेने महाराष्ट्र विद्युत मंडळाला दिला टाळा ठोको आंदोलनाचा इशारा. मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी शहापूर महावितरणाच्या कार्यालयावर अनियमित लाईटच्या संदर्भात शहापुरातील समस्यांवर, उदाहरणार्थ शहापूर शहरातील लाईटचा अनियमितपणा, लाईटच्या तारा बदलणे, पोल ट्रान्सफॉर्म बदलणे व कॅपॅसिटी वाढवणे, गावातील झाडे कटिंग करणे व पोल बदलणे, तसेच स्मार्ट मीटरला पूर्णपणे विरोध करण्याबाबत इतर सर्व बाबींवर उपअभियंता यांच्याशी चर्चा केली. सदर बाबी आठ दिवसात पूर्ण न झाल्यास टाळा ठोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, ज्येष्ठ नेते रमेश जगे, शहर प्रमुख विजय भगत, आदिवासी सेल जिल्हा प्रमुख जानू हिरवा, सहसंपर्क प्रमुख विजय देशमुख, माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, निलेश मांजे, गणेश अवसरे, कुशल झुंजारराव, जितू चौधरी, विनोद भोईर, प्रवीण ठाकरे, उदय प्रधान, विक्रम विदे, बाळा निमसे, स्वप्नील पाटील, जगदीश शेट्टी, निमेश राठोड, हर्षल वाघमारे, गौरव जगे व इतर सर्व शिवसैनिक उपस्थित होते. तसेच शहापूर शहरातील जनतेला महावितरणाच्या तक्रारी असतील तर त्यांनी शहर शाखेत लेखी आणून द्यावे असे आवाहन शहर प्रमुख विजय भगत यांनी केले आहे.